उभं आयुष्य कष्टकऱ्यांची प्रामाणिकपणाने जी काही सेवा केली आणि त्यामुळेच आज या वयामध्ये सुद्धा त्यांच्याशी सुसंवाद साधण्याची संधी तुम्हाला मला सगळ्यांना मिळाली. लोकशाहीच्या चौकटीमध्ये राहून प्रसंगी संघर्ष करायचा यासाठी गेलेलं होतं आणि ज्याला आधार नाही अशांच्या मागं उभं राहणं हे कर्तव्य समजून बाबांनी उभ्या आयुष्यावर केलं. मी तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो की आज अगत्यानं आपण सगळेजण या ठिकाणी बाबांच्याबद्दलच्या अंतःकरणात असलेल्या सद्भावना व्यक्त करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आपण आलात. पंच्याण्णव हे अलीकडे क्वचितच कुणाच्या जीवनामध्ये बघायला मिळतं, पण उभं आयुष्य कष्टकऱ्यांची प्रामाणिकपणाने जी काही सेवा केली आणि त्यामुळेच आज या वयामध्ये सुद्धा त्यांच्याशी सुसंवाद साधण्याची संधी तुम्हाला मला सगळ्यांना मिळाली. बाबांचं आयुष्य हे विधायक कामाच्यासाठी प्रोत्साहन देण्याचं, सत्याचा पुरस्कार करण्याचं, अन्याय असेल लोकशाहीच्या चौकटीमध्ये राहून प्रसंगी संघर्ष करायचा यासाठी गेलेलं होतं. हे सगळं जात असताना त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं सबंध लक्ष जो घाम घालतो, कष्टकरी आहे, त्याच्या जीवनामध्ये स्थिरता कशी येईल यासाठीच होतं. आज कामगारांच्या संघटना जगामध्ये अनेक आहेत, महाराष्ट्रात भारतात आहेत, पण त्याच्यातला असंघटित कामगार जो आहे जो मर्यादित संख्येत आणि ज्याला आधार नाही अशांच्या मागं उभं राहणं हे कर्तव्य समजून बाबांनी उभ्या आयुष्यभर केलं. आणि या कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये एक स्थिरता आणण्याच्यासाठी काही कार्यक्रम घेतले, राबवले, यशस्वी झाले. आणि महाराष्ट्राचा जो विचार करायचा झाला ते विचार त्यांना त्याच्या जीवनात स्थिरता देण्याच्यासाठी बाबासाहेबांचं योगदान हे कधी आपल्याला विसरता येणार नाही. हे सगळं करीत असताना प्रश्नाला सुद्धा ते नेहमी साथ घातला. मला आठवतंय, एक खात्याची जबाबदारी होती आणि अकोला जिल्ह्यामध्ये पिण्याच्या पाण्यावर उपेक्षित समाजाच्या लोकांच्या हल्ले झाले आणि हे हल्ले झाल्याच्या नंतर पिण्याच्या पाण्याच्यासाठी मार खावा लागतो, ही स्थिती योग्य नाही आणि त्यासाठी एक जनमत तयार केलं पाहिजे हे सूत्र बाबांनी मनामध्ये घेतलं आणि अकोल्याला जायचा निकाल घेतला. मी स्वतः त्यांच्याबरोबर गेलो आणि एक गाव एक पाणवठा ही कार्यक्रमाची सुरुवात तिथून जी झाली की महाराष्ट्राच्या गावागावात जाऊन पोहोचलो आणि त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी उपेक्षित समाजाच्या माणसाला संघर्ष करण्याची वेळ फुले आंबेडकर आणि शाहू महाराज यांच्या महाराष्ट्रात येऊ नये याची काळजी आयुष्य त्यांनी तुमच्यासाठी दिलं, त्याची नोंद तुम्ही घेतली आणि त्यामुळे त्यांना नेहमी साथ दिली. तर आता पंच्याण्णव वर्षाच्या जन्मदिनी तुम्ही या ठिकाणी आला, त्यांना सदिच्छा दिल्या, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. मी स्वतः आमच्या सर्व सहकार्याच्या वतीने बाबा यांना उभयताना सदिच्छा देतो आणि माझी खात्री आहे की आज पंच्याण्णव वर्षे आपण इथं आलो, शंभर सुद्धा मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी येऊ आणि त्यांचा शताब्दी सोहळा आपण अगत्याने साजरा करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझी गोष्ट
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.